आमची प्रसादाला आलेले आहे माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांनी सत्यनारायणाच्या महाप्रसादाचं दर्शन घ्या आणि पूजेचा लाभ घ्या आणि अ, प्रसादाचा लाभ घ्या.
वा वा, धर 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 ते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा. हे बघ, घर बघितलं ना शिवानी? रामकृष्ण हरी. काना, आता फक्त तुझी मदत मला पहिलं तू प्रसाद घे आणि मग थोडं वाढायला मदत कर. Okay, bye.
Ramakrishna Hari.
एकदम गुणी मुलगा काना. हे बघा याची मम्मी, ह्या ताईचा हा काना, पण त्याचं खरं नाव प्रिन्स आहे. आणि आहे बघा हा.
दक्ष आहे, दक्ष.
हा, खरं नाव दक्ष. आणि तुझं नाव काय?
शिवम.
शिवम नाही, तुझं नाव दुसरं आहे ना काहीतरी? अरे त्या काय काहीतरी वेगळं सांगितलं.
उत्तमचा पोरगा.
हा.